कधी विचार केलाय? 2 मिनिटात प्रेफरन्सेस भरले जातात, पण जर त्या चुकीच्या भरल्या तर पुढची 3 वर्ष आणि तुमचं करिअर पणाला लागतं. आजही अनेक विद्यार्थी फॉर्म भरताना ऐकलेले नाव, friends चे suggestions किंवा Googleवरचं रँकिंग्स बघून प्रेफरन्सेस ठरवतात आणि काही महिन्यांनी त्यांना समजतं की माझं कॉलेज चुकीचं निवडलं. त्यामुळे आजचा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. तुम्ही पाहत आहात MSBTE Notes and Info आणि आपण बोलतोय CAP round process आणि perfect preference strategy याबद्दल. हा आहे Part 1, जिथं आपण बघणार आहोत कॅप राऊंडचे नियम, विद्यार्थी वारंवार करत असलेल्या चुका आणि काही खऱ्या ट्रिक्स, ज्या तुम्हाला तुमचं ड्रीम कॉलेज मिळवण्याची संधी नक्कीच वाढवू शकतात. Part 2मध्ये आपण हे सर्व प्रॅक्टिकली दाखवणार आहोत. सुरुवात करूया रिअल एक्झाम्पलने. एका विद्यार्थ्याची मेरिट होती 76%. पहिल्या 10 प्रेफरन्सेसमध्ये COEP, VIT, PICT, Cummins आणि MIT ठेवले. मग झील, JSPM, MMCOE, random order. आता बघा, COEP आणि VITची कट ऑफ गेल्या वर्षी 94पेक्षा जास्त होती. त्यामुळे त्याच्या पहिल्या पाच प्रेफरन्सेस एकदम वेस्ट गेल्या. सिस्टीमने पुढच्या ऑप्शन्स व्हेरीफाय केल्या, पण त्यात ना सिक्वेन्स होता ना लॉजिक. शेवटी त्याला ॲडमिशन कुठेच मिळालं नाही आणि त्याला वाटलं सिस्टीम बायस्ड आहे. मात्र सत्य हेच आहे, सिस्टीम बिघडलं नव्हतं, डिसिजन मेकिंग चुकीचं होतं. जर तुम्ही योग्य cut off analysis, realistic goal आणि स्मार्ट ऑर्डरिंग केलं, तर सिस्टम तुम्हाला नेहमी शक्य ते बेस्ट देतो. चला तर मग कॅप राऊंडची बेसिक स्ट्रक्चर समजून घेऊ. प्रत्येक उमेदवार 300 प्रेफरन्सेस भरू शकतो. कॉलेज आणि ब्रांच कॉम्बिनेशननुसार त्यांची प्रायोरिटी ठरवावी लागते. एकदा फॉर्म लॉक झाला की तो बदलता येत नाही. राऊंड वनमध्ये जर पहिल्या पसंतीवर जागा मिळाली, ती ऑटो फ्रीज होते. तुम्ही पुढच्या राऊंडसाठी एलिजिबल राहत नाही. दुसऱ्या किंवा तिसऱ्या पसंतीवर जागा मिळाल्यास तुम्हाला तीन पर्याय असतात: फ्रीज, बेटरमेंट आणि not accept. Freeze केल्यास ती जागा फायनल होते. बेटरमेंट ठेवली तर पुढच्या राऊंडमध्ये तुम्ही अजून हायर प्रेफरन्सेससाठी एलिजिबल राहता. Not accept केल्यास तुम्ही पुढच्या राऊंडसाठी पार्टिसिपेट करू शकता. पण जर तुम्ही रिपोर्टिंग नाही केलं, डॉक्युमेंट्स दिले नाहीत, फी भरलं नाही, जागा कॅन्सल होते. हे सगळ्यात जास्त स्टुडंट्स मिस करतात. राऊंड 2, 3 आणि 4मध्ये एलिजिबिलिटी ठरते. प्रिव्हियस राऊंडमध्ये नॉन अलॉटेड, बेटरमेंटमध्ये असलेले किंवा पार्टिसिपेट न केलेले स्टुडंट्स पुढच्या राऊंडमध्ये प्रेफरन्सेस रिटेन करून पार्टिसिपेट करू शकतात. राऊंड 2मध्ये जर पहिल्या तीन प्रेफरन्सेसपैकी जागा मिळाली, ती ऑटो फ्रीज. राऊंड 3मध्ये पहिल्या सहा प्रेफरन्सेसपैकी जागा मिळाली, ती ऑटो फ्रीज. राऊंड 4 हे अंतिम, शिफ्टिंग किंवा बेटरमेंट होत नाही. आता खऱ्या मुद्द्यावर येऊया, स्ट्रॅटेजी.
खूप विद्यार्थी सांगतात, मला फक्त CS हवी किंवा AI हवी, पण मेरिट कमी आहे, कॅटेगरी बेनिफिट नाही आणि बजेटसुद्धा टाईट आहे. अशावेळी बरेच विद्यार्थी विचार करतात की टॉप कॉलेज टाकून बघतो, मिळाली तर मिळाली. पण खरं तर हे प्रेफरन्सेस वाया घालवण्यासारखंच असतं. प्रेफरन्सेस म्हणजे पॉसिबिलिटीज मॅक्सिमाइज करणं. प्लॅनिंग न करता फॉर्म भरणं म्हणजे ऑनलाईन शॉपिंग करता करता कार्ड डिटेल्स भरायच्या आधीच पॉवर कट जाणं. संधी, वेळ आणि फ्युचर सगळं हातातून निघू शकता. म्हणून स्ट्रॅटेजी ठेवा. अंदाजावर नाही, माहितीवर फॉर्म भरा. तुमचं मेरिट, कॅटेगरी आणि मागील वर्षांचे कट ऑफ्स बघून रिअलिस्टिक कॉम्बिनेशन्स तयार करा. रिझर्व्ह कॅटेगरी ॲडव्हान्टेजेस इफेक्टिव्हली वापरा. टॉप 10 ते 50 प्रेफरन्सेस हा तुमचा स्ट्रॉंगेस्ट झोन ठेवा, कारण याच भागात अलॉटमेंट होण्याची सर्वात जास्त शक्यता असते. पण ही सगळी गोष्ट प्लॅन करायची असते व्हेरीफाईड माहितीवर, अफवांवर नाही. आणि म्हणूनच आम्ही तयार केली आहे एक exclusive verified service, DSE 2025 personalized 50 colleges suggestion list. यामध्ये मिळेल cut off based college suggestions, category wise guidance, private WhatsApp support, doubt solving assistance. हे सगळं फक्त 499 रुपीजमध्ये. व्हॉट्सॲप लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, आत्ताच कनेक्ट व्हा. स्लॉट्स लिमिटेड आहेत. मेरिट मजबूत नसेल तरी प्लॅनिंग मजबूत ठेवा. जर तुम्हाला वाटत असेल की मला कुठल्याही कॉलेजमध्ये मिळालं तरी चालेल, फाईन. पण जर तुमचं स्वप्न आहे स्पेसिफिक ब्रँच, स्पेसिफिक लोकेशन आणि ॲक्च्युअल प्लेसमेंट, तर ही माहिती तुम्हाला फॉर्म भरण्यापूर्वी मिळणं अत्यावश्यक आहे. Part 2मध्ये आपण हे सगळं प्रॅक्टिकली दाखवणार आहोत. ॲक्च्युअल प्रेफरन्सेस फॉर्म कसा भरायचा, सिक्वेन्स कसा ठेवल्यास चान्सेस मॅक्सिमाइज होतात आणि मिस्टेक टाळून स्मार्ट ऑर्डर कसा तयार करायचा. जर तुम्हाला ऑफिशियल नोटिसेस, अलर्ट्स आणि लेटेस्ट अपडेट्स पाहिजे असतील, तर कमेंट करा "CAP round", तुम्हाला लगेच रिप्लाय मिळेल. सबस्क्राईब करा MSBTE notes and इन्फोला, कारण इथे मिळते रिअल व्हेरीफाईड माहिती, अफवा नाही. All the best, future engineers. तुमचा डिसिजन माहितीवर असला पाहिजे, अंदाजावर नाही. आणि त्यासाठी आम्ही इथेच आहोत.